श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारकतर्फे मंगळवार दिनांक 26 मार्च रोजी पुरुष व महिला गटासाठी भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. समाजामध्ये आध्यात्मिक विचारांचे रोपण व्हावे आणि भजनी मंडळांना प्रोत्साहन मिळावे याकरिता शिवस्मारकतर्फे दरवर्षी भजन स्पर्धा घेतल्या जातात. यंदाची स्पर्धा ही 26 मार्च रोजी सकाळी 10 वाजता शिवस्मारक सभागृह येथे होणार असून याचं उद्घाटन जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हरिभक्तपरायण श्री शिरीष महाराज मोरे हे यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. या पत्रकार परिषदेस सचिव गंगाधर गवसने, खजिनदार व स्पर्धा प्रमुख धनंजय कुलकर्णी, देवानंद चिलवंत यांची उपस्थिती होती.
आपल्या समाजाचं एक जे काही पूर्वापार परंपरागत चाललेलं हे हळूहळू हळूहळू कमी होत चाललेलं आहे. ह्याला कुठं आपण एक मोठं म्हणजे व्यासपीठ द्यावं आणि हा विषय सर्व दूर समाजापर्यंत पोहोचावा असा एक उदात्त हेतू ठेवून आपण भजन स्पर्धांचं आयोजन करीत आहोत. त्याला चांगल्यापैकी आपल्याला प्रतिसाद पण मिळतो आहे. स्पर्धा दोन गटात होणार आहे, महिला गट स्वतंत्र, पुरुष गट स्वतंत्र. स्पर्धा होणार आहे 26 तारीख, 26 मार्च सकाळी 10 वाजता आणि ह्याचं उद्घाटन तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीषराव मोरे महाराज यांच्या हस्ते हे होणार आहे. आणि बाकी ह्याचे तपशील जे आहेत ते या स्पर्धा प्रमुख जे धनंजय कुलकर्णी आहेत ते तुम्हाला सांगतीलच. त्याचबरोबर यामध्ये विशेष सांगण्यासारखं म्हणजे आतापर्यंत 205 मंडळांचा सहभाग आणि 2460 एकूण व्यक्तींनी यामध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. ही संख्या अशी उत्तरोत्तर वाढत राहो, समाजामध्ये या विषयाची रुची वाढो, अनेक तरुण कार्यकर्ते यातून निर्माण व्हावे, कीर्तनकार वगैरे असे सगळे पुढे यावेत असा हा एक हेतू आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.